तर आज आपल्याला बनवायचे भरलेल्या वांग्याची भाजी. तर मी इथे 3 वांगी घेतलेले आहे, शेंगदाण्याचा कूट घेतला आहे आणि घरी जो मसाला केला आहे तो घेतला आहे आणि एका साईडला लसूण, टमॅटो, आलं आणि खोबरं. तर आपल्या आणि ह्याच्यामध्ये आणखीन कोथिंबीर ॲड करायची. तर आपल्याला ह्या मिक्सरमध्ये ह्या सगळ्या गोष्टी वाटून घ्यायच्यात आणि हे जे वांगं आहेत हे जे आपल्याला 3 खापा करून घ्यायचे आहेत आणि हे जे कूट आहे त्याच्यामध्ये पाणी भरून ह्याला मिक्स करून घ्यायचं आणि ते सगळं ह्या वांग्यामध्ये भरून घ्यायचे. मी ह्याच्या 3 खापा करून घेतलेल्या आहेत आणि ह्या साईडला मी पाणी देखील घेतलं आहे. तर आपल्याला हे सगळं मिश्रण छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. असं मिक्स झालं पाहिजे सर्व, जेणेकरून तुम्ही ज्या वांग्याच्या खापा केलेल्या आहेत त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण छान असं भरून घेता. इकडे मी छान असं मिश्रण पूर्ण तयार केलेलं आहे. शेंगदाण्याचा कूट, घरचा मसाला आणि मीठ घेतलं आहे ह्याच्यामध्ये. हे सगळं छान असं पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि चिरलेल्या वांग्यामध्ये भरून घ्यायचं. इकडे मी छान असं वांग्यामध्ये सगळं वाटण भरून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला हे सगळं आता 2 पळी तेलामध्ये छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर आता मी घेतलं मिक्सरचं भांडं आणि इकडे खोबरं, लसूण, टमॅटो आणि आलं आपल्याला ह्याचं सगळ्याचं मिश्रण करून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर पण घेतलेली आहे. तर आता आपण टाकत आहे खोबरं, आलं, लसूण आणि हे टमॅटो. टमॅटो आपण असं वरती पण तेलामध्ये फोडणी देऊ शकतो, पण मी म्हटलं ह्याच्यामध्ये कसं थोडं बारीक होईल त्याच्यामुळे मिक्सरच्या भांड्याला लावले ते. नको चाकू नको. स्टॉप कर मिक्सर. तर याच्यात मी थोडंसं पाणी पण वतते जेणेकरून छान असं बारीक मिश्रण होईल याचं. तर आपल्याला आता भाजीची तयारी करायची आहे. इकडे मी वाटण करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण तेल वतू 2 ते 3 पळ्या. तेल गरम झालं पाहिजे. तर इकडे तेल छान असं गरम झाले आणि जे मी बारीक केलेलं वाटण होतं आता ते टाकते. ते छान असं याला भाजून घ्यायचं वाटणाला. ह्याच्यामध्ये टाकू हळद, आणि आम्ही हा छोले मसाला आहे तो एक टाकत असतो, कारण ह्याच्याने टेस्ट चांगली येते भाजीला. ते वांग्यामध्ये वाटण भरलं होतं ते आपल्याला ह्याच्या तेलामध्ये छान असं लाल करून घ्यायचे आहेत वांगे अशा प्रकारे. एक सोपी आणि घरगुती रेसिपी आहे, तुम्ही घरात पण असं ट्राय करू शकता. बघा किती छान असा कलर पण आला आहे त्याला. हे वांगी पूर्ण लाल झाली पाहिजे आणि त्याच्यानंतर हे राहिलेलं जे काही वाटण आहे हे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि खूपच सोप्या पद्धतीने तुम्ही असं घरगुती वांग्याची भाजी बनवू शकता. हे वांगे पण छान अशी लाल होत आले. तर अशा प्रकारे वांग लाल झालं पाहिजे. ह्याच्यामध्ये ऑलरेडी मी मीठ टाकलेलं आहे, पण जर तुम्हाला असं वाटत असेल की ह्या वाटणामध्ये मीठ कमी आहे तर तुम्ही वरूनही टाकू शकता. काय राहिलं होतं मागाचं घरचा मसाला आणि कूट टाकलं होतं आणि मीठ टाकलं होतं, तर आपण हे सगळं ह्याच्यामध्ये आता मिक्स करून घेऊ. मी थोडी घटमुटच भाजी बनवते, कारण दोनच माणसाची भाजी बनवायची त्याच्यामुळे, कारण त्रिशाच्या पप्पांना आणि आत्यांना दोघांना पण उपवास आहे त्याच्यामुळे. आपली जी काय भांडी राहिली होती ती आता आपण ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये धुवून घेऊ, जेणेकरून ते सगळं त्याच्यात टाकता येईल. आणि आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जितकं पाणी पाहिजे ना तेवढं तुम्ही त्याप्रमाणे पाणी टाकू शकता, कारण वांग शिजवायचं म्हटल्यावर थोडंफार पाणी ह्याच्यात लागेल. हे बघा अशा प्रकारे. ह्याला वरून कोथिंबीर वगैरे टाकायची काही गरज नाही, कारण आपण वाटणामध्ये ऑलरेडी कोथिंबीर टाकलेली आहे, नाहीतर मग तुमच्या भाजीमध्ये सगळी कोथिंबीरची टेस्ट आहे.
आणि इकडे बघा, आता उकळी येत आहे. त्याच्यामुळे उकळी फुटायला लागली की लगेच गॅस तुम्ही बारीक करून घ्या, नाही तर मग जे काय तरी असेल ते पूर्ण उकळीमध्ये निघून जाईल. त्याच्यामुळे गॅस बारीक करून घ्यायचा आणि बारीक गॅसवरच वांग आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. वाटलं होतं त्रिशा उठली आहे, ती हालचाल तर करते आहे, आता उठलीच आहे, कारण तिला भूक पण लागले, कारण ती संध्याकाळी 5:30ला झोपली होती. आणि आमच्या घरातला घट पण छान असा उगवून आला आहे आणि घरामध्ये आमचं हे आई तुळजा भवानीचं देवस्थान पण छान असं वाटतंय.